सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णव इयत्ता दहावी बॅच विद्यार्थ्यांचे दौलताबाद येथे स्नेहसंमेलन संपन्न. A one C I D News, आवाज जनतेचा. छत्रपती संभाजीनगर, संत जनार्दन स्वामी विद्यालय, आसेगाव, तालुका गंगापूर येथील सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णव बॅच इयत्ता दहावीचा स्नेहसंमेलन कार्यक्रम दौलताबाद माउंट व्हॅली फार्म हाऊस येथे संपन्न झाला. सर्व माजी विद्यार्थी, विद्यार्थिनी, मुख्याध्यापक आणि शिक्षक संमेलनस्थळी हजर होते. यावेळी सर्वप्रथम राष्ट्रगान प्रतिज्ञा घेऊन सभागृहात मुख्याध्यापक श्री आर एस गोंडे तात्या आणि शिक्षक वृंद यांच्या हस्ते सरस्वती मातेचे पूजन करण्यात आले. प्रत्येक विद्यार्थ्याने स्वतःचा परिचय देऊन गत काळातील सव्वीस वर्षाचा जीवनपट सादर केला. शिक्षकांनी व कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीमान गोंडे पाटील तात्या यांनी जीवनात यशस्वी होण्यासाठी सविस्तर मार्गदर्शन केले. गोकुळ जाधव यांनी उत्कृष्ट सूत्रसंचालन करून उपस्थितांची मने जिंकली. आभार प्रदर्शन सोमनाथ पऱ्हाड यांनी केले. या स्नेहसंमेलन कार्यक्रमासाठी शिवराम झळके, कृष्णा थोरात, कृष्णा जाधव, वैशाली मते, जानका जाधव, संध्या कुलकर्णी, छाया नवले, अपर्णा थोरात, ज्योती त्रिभुवन, रेखा थोरात, भारती थोरात, ज्योती रहाणे, एकनाथ जाधव, मंगेश सोनटक्के, संतोष थोरात, प्रकाश सोनटक्के, कारभारी जाधव, बद्रीनाथ जाधव, सुनील राजपूत, रामू राजपूत, बाळू दौंड, बाळू केदार, उमेश काळे, सोमनाथ पराड, कल्याण जाधव, ज्ञानेश्वर पल्लाळ, दिनेश डांगुर्डे, इतर सर्व विद्यार्थी परिश्रम घेतले. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित सर्व विद्यार्थी व शिक्षक यांनी भोजनाचा आस्वाद घेतला. विद्यार्थिनींनी स्नेहसंमेलन सोहळ्याचे रूपांतर अविस्मरणीय सोहळ्यात करून आनंद व्यक्त केला. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा A one C I D News.